तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय.
सुधीरभाई जंजाळे साधी व्यक्ती नाहीये, पडद्यामागे राहून अनेकांना घडवणारा कुंभार आहे. मित्रांनो, सुधीरभाई जंजाळे ही जी व्यक्ती आहे ही साधी व्यक्ती नाहीये. सुधीरभाई जंजाळे यांना गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी पाहतो आहे आणि या चळवळीमध्ये या ठिकाणी जर कष्टकऱ्यांना, कामगारांना, गोरगरिबांना, बहुजनांना न्याय देण्याचं काम जर या संपूर्ण भुसावळ डिव्हिजन मध्ये आणि झोनलमध्ये जर कोणी केलं असेल तर एकच वाघ आहे, तो वाघ आहे सुधीरभाई जंजाळे. अनेक संकट आली, अनेक संकट झेलली, अनेक संकटावरती मात केली, परंतु कधी या माणसाने घरादाराची, मुलाबाळाची, संसाराची पर्वा केली नाही. परंतु या दलितांना, पीडितांना, शोषितांना, अल्पसंख्याकांना, बहुजनांना, आमच्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी घरादाराची, आपली बायको जरी आजारी असेल तरी पर्वा न करणारा जर कोणी असेल तर या ठिकाणी आमचा सुधीरभाई जंजाळे आहे. काही नाही केलं माणसाने, कुणासाठी? या आंबेडकरी चळवळीसाठी. कामगारांना चांगले दिवस आले पाहिजे. सुधीरभाई जंजाळे कधी हा विचार नाही केला. या ठिकाणी रेल्वे सर्वांमधून काम करताना गँगमन मधून डिव्हिजन प्रेसिडेंट, झोनल प्रेसिडेंट, अरे गँगमन मध्ये असताना देखील गँगमनचे अश्रू पुसण्याचं काम या ठिकाणी आमच्या सुधीरभाई जंजाळे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. या माणसाने कधी विचार नाही केला. आज मी या ठिकाणी हार तुरे घेऊन आलो, तुम्ही घेऊन आले, परंतु या माणसाला हार तुरेची गरज नाहीये, या माणसाला या ठिकाणी मान सन्मानाची गरज नाहीये, या माणसाला या ठिकाणी तुमच्या सत्काराची गरज नाहीये. हा माणूस फक्त तुमच्या प्रेमाचा भुकेला आहे.
या ठिकाणी सुधीरभाई जंजाळे हा साधा माणूस नाहीये. या माणसाने कधी केव्हाही कोणासोबत या ठिकाणी भेदभाव केला नाही. या माणसाकडे जर सर्वात मोठी जर का दौलत असेल तर या माणसाकडे फक्त प्रेम आहे. कधी कोणाच्या विरुद्ध गेले नाही, कधी कोणाचं मन दुखवलं नाही. या ठिकाणी जे प्रचंड गर्दी या ठिकाणी जमलेली आहे, हे या ठिकाणी फक्त सुधीरभाई जंजाळे यांचं कार्य आहे. आणि सुधीरभाई जंजाळे सारख्या एवढ्या मोठ्या या कार्यकर्त्याला या ठिकाणी मी एक छोटासा व्यक्ती आहे. या ठिकाणी सुधीरभाई जंजाळे सोबत मी खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम केलं आहे. ठिकाणी जगनभाई सोनवणेच्या नावाने, पण त्यामागे जर कोणाचा आशीर्वाद असेल तर हा माझा मोठा भाऊ सुधीरभाई जंजाळे. सुधीरभाई जंजाळे साधी व्यक्ती नाहीये, पडद्यामागे राहून अनेकांना घडवणारा कुंभार आहे. सुधीरभाई जंजाळे मध्ये क्या है, मद्रास की हीरो है क्या? मैं आते आते देखा सब तो डिजिटल लगे पूरे शहर में. तुम क्या मद्रास की हीरो है? मद्रास की हीरोइन में ठीक है क्या है? ये पोरं किती सुंदर आहे, किती दिसत आहे हे आपले. अरे एवढे सुंदर सुंदर पोरं या ठिकाणी सुधीरभाईचे आहे, एवढा सुंदर संसार आहे, परंतु तरी देखील या ठिकाणी या माणसाला कधी गर्व नाही आहे. हा माणूस नेहमी एक आहे, हा माणूस रस्त्यावरचा आहे, गरिबांचा माणूस आहे, कामगारांचा माणूस आहे, कष्टकऱ्यांचा माणूस आहे. आणि अशी माणसं जी आहे, अशी माणसं जी आहे वाल्मिक भाई, अशा माणसांना जे आहे दीर्घ आयुष्य लाभो, सुख समृद्धी शांती लाभो, प्रगती लाभो. या माणसांना खूप खूप पुढे जाण्याची संधी या ठिकाणी मिळो. त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान, जय तिरंगा. धन्यवाद.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
तिथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.